पेन दे आणि पेपर दे, दोन चार पेपर.
काय कुठं आलं ते? हा फॉर्म भरला का तिथं? भरला? तिथे भरला आहे ना? एक.
हॅलो.
हो, एक सेकंड. बोला.
हॅलो.
हो, येस.
सर, राहुल डोंगरे बोलताय मी.
नाव सांगा तुमचं.
हॅलो. Hello sir.
Yogiraj का?
हॅलो.
राहुल डोंगरे.
योगीराज
हा, बोला राहुलजी.
देवराव.
सर जी, मी काल तुमच्याशी बोलणार होतो नाही का जॉबसाठी?
हॅलो.
हॅलो. हॅलो.
हा, बोला.
तुमच्या संग सर जॉबसाठी विचारणार होतो नाही का, मी काल तुमच्या बोलता बोलता मीटिंगमध्ये चालला गेलो मी.
जॉब ना.
मोबाईल.
मला एक सांगा, तुम्ही
हा, तुम्ही मला डॉक्युमेंट सांगितले होते. आणि तुम्ही आलाय सर ऑफिसमध्ये तुमच्या आला.
34 ना? तालुका
तुमच्या क्वालिफिकेशन काय आहे?
मौदा.
सर, MCom झालाय सर.
MCom झालेला आहे.
हा, कम्प्युटरमध्ये टायपिंग येतं मला.
अरे, हे याला कनेक्ट होईल का योगेश? हे लॅपटॉपला कनेक्ट होऊ शकते?
तर तुमच्या ऑफिसमध्ये आलाय मी.
हो.
होते ना.
का बरं मला हे आवाज नाही येत.
कनेक्ट ना.
नाही, फोनला कनेक्ट असेल, डिस्कनेक्ट करू.
हे बघ, एवढं कागद आहे का आपल्याकडे सगळे?
हा, नाही, नॉईज नाही, एअरपॉड.
दिव्यांग सर्टिफिकेट आहे? सर्टिफिकेट आहे का? आहे. कन्सेशन थोडे हे कधीच नाही काढायचे झेरॉक्स. हे जेव्हा रेल्वे जायचं तेव्हा काढायचं, याचं काही काम नाही. हा, हे बघ, हे जे आहे.
नाव काय आहे?
एअरपॉड्स.
Hello.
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 हा, एक मिनिट थांबा दादा.
हा हा, बोला ना.
ओके.
हाँ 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 हाँ.
एक मिनिट थांबा, आपण हे थोडं सेटिंग करू द्या मला.
यहाँ पे समझा नहीं. आप बोलो ना, तो क्या बात है?
काढा ते बाहेर.
हाँ हाँ हाँ.
क्या? हाँ बिल्कुल. अभी ये हेलो, अभी 15 तारीख को ये है ना, वहाँ पे शिविर है ना
नाही.
तुम्हारे रामटेक में है, वो तो क्या बोलते हैं कुचाड़ी में शिविर है, वहाँ आ जाओ 15 तारीख को बुधवार को. हाँ, आप कौन सा गए पूछे तुम्हारे वो नहीं कि क्या नाम है, बीसे बीसे नहीं क्या, बीसे से बात करो ना.
डिस्कनेक्ट.
हाँ ठीक है, ठीक है.
ते उचलला तो हे दादा बोलता सर.
हो, थांबा, 2 मिनिट थांबा दादा, हे डिव्हाइस कनेक्ट होत आहे, घेतोय तुम्हाला, थांबा जरा.
हे लागेल एक कागद, हा ठेव. वयाचा दाखला, शाळेचा आहे का सर्टिफिकेट? शाळेचे आहे का? हा, घे, हे प्रकार पकडून आपल्या जवळ काय काय लागतंय लिहून दाखवा.
हे ऑन आहे,
उत्पन्न दाखला गेला का? इन्कम सर्टिफिकेट बनवलं का?
ऑन आहे.
तहसील मधून कडून. हा, इन्कम सर्टिफिकेट बनवा.
पता नहीं.
इथं का लिहिलं आहे उत्पन्न दाखला 1 लाखापेक्षा कमी पाहिजे.
नाही नाही, हा,
एअरपोर्ट आहे ना, तिकडे कनेक्ट कर, तिकडनं डिस्कनेक्ट.
लक्षात तिथून बनवून घ्यायचं तहसील कार्यालयात. हा, मौजा तहसील मधून.
हे not connected.
ठीक आहे. रहिवासी दाखला तो एक तहसीलवाला बनवून देईल किंवा ग्रामपंचायतून लिहून घ्यायचा, ग्रामपंचायत ना तिथून लिहून घ्यायचं. ठीक आहे. आणि तुम्हाला जे कोणता व्यवसाय करायचा ते कोटेशन, हा ते कोटेशन आणि दिव्यांग दिसेल असे पूर्ण पासपोर्ट साईज फोटो पूर्ण आला पाहिजे. अपंग जो आहे आपण दिव्यांग कशा नाव दाखवा. हा, तर पूर्ण पायाचा फोटो सोबत काढायचा, पूर्ण फोटो आहे ना. हा, तो एक फोटो लागेल, समजला.
नाही.
आणि दोन जे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांचे पत्र घ्यायचे.
हा, 2 मिनिट थांबा, आपण कनेक्ट करतोय, करून.
दोन दिवस प्रतिष्ठित लोक तुमच्या एरियात नाही का, सरपंच म्हणा तुझे कोणी असेल त्याचे घ्यायचं. आणि पासबुक झेरॉक्स, पॅन, हा पॅन पासबुक झेरॉक्स, हे सगळं डॉक्युमेंट्स लावून हे भरून मराठीतच लिहिलं आहे सगळं. तुम्हाला नाही जमलं तर मग रविवारी घेऊन यायचं सगळं कागद, मग आम्ही भरून देऊ. आलं लक्षात? समजले का? कारण आता कागद नाही आहे ना. हा तिथून आणला होता, हा कुठून आणला? समाज कल्याण विभागातून. हा, तिथून तिथे जाऊन भरायच्या, दोन कॉपी काढायच्या प्रत्येकाचे, त्याच्या झेरॉक्स दोन काढायचे, समजलं का? तीन काढायचे, दोन तिथे जमा करायची, एक आपल्याकडे ठेवायची, समजलं? हे शिक्षण, हे सगळे कागद जेवढे सांगितलं इथं मी सगळे जमा करायचे हे. हा, कारण कोटेशन आल्याच्या मी फॉर्म भरून अर्धा फॉर्म जाईल, अर्धा फॉर्म भरला जाईल ना, कोटेशन शिवाय भरता येत नाही आपल्याला.
बरं बोला, असा आवाज नाही येत आहे, बोला.
पहिले लिहायला लागते ना किती रुपये आपल्याला काय आहे काय नाही, समजलं? हा, हे सगळे कागद जमा करायचे.
हा राहुलजी बोला, तुम्ही काय म्हटलं होतं?
तर तुम्हाला जमलं तर पाहायचं, नाही तर रविवारी तिथे घेऊन यायचं भरून.
हा सर, ते काल आपली गोष्ट झाली जॉबसाठी नाही का?
हा, जॉबसाठी ना?
हा, तर तुम्ही डॉक्युमेंट सांगितले होते काल, तुम्ही आणले आहेत. तुमच्या ऑफिस कोणीच आहे.
हा.
दिव्यांग तुम्ही?
हॅलो.
इथे रश खूप जास्त होऊन राहिला ना, ऑनलाईन आवाज नाही येऊन राहिला. बरं, एक काम करा, मला तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवा आता लगेच तुमचे डॉक्युमेंट्स.
सर, आता मी तुमच्या ऑफिसमध्ये आला आहे सर मी. हे हे नाही का इकडे तुम्हाला
ऍक्च्युली इथे काय बघा, आज इथे मुख्यमंत्री कार्यालयात प्रोग्राम आहे ना, हे बघा.
ऑफिसमध्ये
तुमच्या ऑफिसमध्ये आहे सर मी.
दिसत आहे. त्यामुळे इथे कसं आहे, रश खूप जास्त आलेला आहे आणि हे नाही होऊन राहिलं.
क्या बैठो बैठो
मीटिंग
बैठो यहाँ बैठो.
व्हॉट्सअप करा म्हणताय ना, तर म्हणून विचारतो. Hello.
Hello hello.
Hello hello.
जी सर।
हॅलो.
हा, बोला.
हम्म,
सर जी, मी ऑफिसमध्ये आलो तुमच्यावाल्या.
कहाँ रहते हो?
ठीक आहे, तुम्ही जॉबसाठी डॉक्युमेंट पाठवून द्या, मी बघतो काय आहे तर. आता मला आवाज नाही येत आहे आज.
हा, तुमच्या ऑफिसमध्ये आला आहे. हॅलो.
अनुपम महोत्सव Anupam महोत्सव.
Hello hello.
नहीं नहीं नहीं।
हाँ हेलो।
हॅलो सर, मी तुमच्या ऑफिसमध्ये आलाय म्हणतो मी.
2 3 5
अरे हो, ऑफिसमध्ये आले आहे तर डॉक्युमेंट देऊन द्या दादा तिथे.
हा, मग तुम्हाला व्हॉट्सअप करता डॉक्युमेंट, ठीक आहे.
हो हो, ठीक आहे.
हा, आणि डॉक्युमेंट कुठे द्यायचं सांगून द्या मला.
ऑफिसला आले आहे, डॉक्युमेंट देऊन द्या म्हटलं तिथे. मी आता सीएम आहे, इथे कार्यक्रम सुरू आहे, त्यामुळे व्यवस्थित आवाज नाही येऊन राहिला क्लिअर मला.
हा, तर कोणाकडे?
हाँ
ब्लूटूथ पण कनेक्ट नाही होत आहे, तर तुम्ही ठीक आहे.
हा, ठीक.
हाँ, इसके लिए 80% होना है।
हा, तर तुम्हाला मी डॉक्युमेंट.
राज
ये तो दिक्कत है. क्या है, लोग गलत गलत सब बताते हैं और अपना काम वो सीधा करते हैं.
राज जाधव,
हाँ सर।
के हिसाब से 80% चाहिए.
बोलिए, क्या विषय है अपना?
सर मेरा ऐसा विषय था सर, मैं ये ऑफिस पे गया था सर, क्या मेरा ये एक भी काम नहीं हुआ सर। मैं आपके इधर मानपा वाले ऑफिस में गया था, ये महानगर पालिका के ऑफिस में गया था सर।
नहीं, क्या आपका विषय क्या है?
हाँ ठीक है ठीक है, धन्यवाद.
तो सर मेरा एक भी काम नहीं हुआ। मेरे को ई रिक्शा के लिए अप्लाई कर देना था, उसके लिए भी नहीं हुआ। और उसके जो
कहाँ से हैं आप लोग, आप अभी?
नाही, काय हरकत नाही, मग तुम्हाला कॉल करून ना.
सर मैं nagpur से हूँ सर।
हाँ, तो nagpur से अभी है तो फिलहाल ई रिक्शा का अभी अप्लाई करना बंद है, ग्रामीण वालों की चालू है.
ते कसं आहे,
अच्छा जी सर। और तो सर वो जो और एक और योजना थी जो जिसमें सर वो स्वरोजगार के लिए जो दे रहे थे सर वो पैसा, उसका भी।
आपण याची पाहिजे आहे कुठंतरी काहीतरी बरोबर आहे.
हाँ।
स्वयं रोजगार के लिए हमारे पास में जो है मार्केटिंग के प्लान है, अगर आपको जमते हैं तो आपको वो आकर समझना पड़ेगा एक बार.
हा, उद्या एक नाही 10 कसं हो.
तो सर कहाँ पे आना पड़ेगा ये थोड़ा?
ये आप lavkushnagar में आ जाइए कल 11 बजे तक, वहाँ पर कुछ मार्केटिंग के प्लान है, अगर आप सक्षम हैं तो फिर हम आपको बताएंगे.
कल 11।
हाँ हाँ
ठीक है सर, मैं कल 11 बजे तक।
हाँ
हाँ जी, हाँ जी, nagpur से ही है आप प्रॉपर?
हाँ मैं सर nagpur से हूँ, मैं इधर रहता हूँ, ये सीआरपीएफ अपना एरिया।
आहे दाखव.
हाँ
ओके.
जी सर।
अभी आप क्या करते हो?
लागत नाही, काढून देतील तुम्हाला.
सर मैं अभी तो सर हाल फिलहाल तो वैसे ही छोटा छोटा जॉब कर रहा हूँ सर मैं।
नंबर वाईज बोलवतो.
नंबर वाईज नाही, आता हे असे आले काही
अभी क्या छोटा मोटा जॉब कर रहे हो?
हाँ जी सर।
सांगायचं ना, आपल्याला काय माहित असं आपण आलो हे. हा हा
पुढे पाठवतो त्यांना.
ओके.
हाँ।
एक नंबर.
क्या कौन सा था लास्ट जॉब आपका?
सर, लास्ट जब तो मैंने कंपनी में किया था, ये अपना हाईटेक कंपनी में किया था sir last job.
Sanjay Gandhi निराधार योजनेचं.
ताई करतोय, ताई करतोय सगळ्यांचं. तुम्ही बसा, सगळे लोक आहेत.
विचारत आहे कारण तिला पेपरला मला शाळेत घेऊन जायचं आहे.
बरं.
म्हणून विचारत आहे.
तर तुम्हाला काय विचारायचं आहे?
तिचं संजय गांधी निराधार योजनेचं करायचं आहे आणि स्कॉलरशिपचं.
ठीक आहे, होऊन जाईल.
हे आहे.
तो हेलो सर.
होऊन जाईल.
तर किती म्हणजे एखाद तासात, एक दीड तासात येईल?
आता किती वाजले? 12:30 वाजले. 1:30 पर्यंत आले.
हाँ सर.
आम्ही 12 2 पर्यंत आहो इथे आम्ही.
कारण तिचा पेपर करून ही इथेच आहे.
या ना, या ताई, या हो.
हाँ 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 सर.
नहीं, ठीक है, बोलिए.
सर, मैं लास्ट टाइम भी शायद आपसे मिलके गया था, शायद आपके उधर वो नितिन गडकरी जी सर जी का उधर प्रोग्राम था जो आप मिले थे सर आप.
दिव्यांग सर्टिफिकेट, UDID card आधार.
मैं क्या बोल रहा हूँ आपको, मार्केट जॉब का है, मार्केटिंग का आपको जमता है तो एक बार आप आके।
और सर, मैं जॉब के रिगार्डिंग में भी आया था, मैंने अपना फॉर्म भी वहाँ सबमिट किया था आपके ऑफिस पे जो.
मैं क्या बोल रहा हूँ सर, आपको जॉब का विषय है ना आपका,
हो.
हाँ हाँ.
मार्केटिंग की जॉब आपको जमते हैं तो एक बार आप कल आके समझ लीजिए.
तो ये कौन सा नगर बताया आपने, वानखेड़े कौन सा बताया सर?
lavkushnagar, मानेवाड़ा.
lavkushnagar मानेवाड़ा, ठीक है, ओके सर, मैं कल 11 बजे ना सर?
तिला बरोबर. हा, तुमचा नंबर आहे, ठीक आहे.
ओके सर, ठीक है सर.
एकदा असेल ते तुम्ही यायला पाहिजे सांगा तुम्ही हे लोक सांगून राहिले.
ओके thank you sir.
या फिर आप
बसा बसा सगळ्यांना
हाँ
1 बजे नहीं आए, अगर आपको इतने दूर आने में परेशानी है
असं काही नाही, बसा बसा
हाँ सर.
तो आप 1 बजे का मीटिंग ज्वाइन कर सकते हैं.
वाटत नाही.
जूम पर होता है हमारा 1 बजे का मीटिंग.
तुम्ही तर पहिल्यांदा आले हो, पहिल्यांदा.
अच्छा, 3 बजे फिर आपका मीटिंग होता है जूम पर?
1 बजे, 1 बजे.
अच्छा, 1 बजे.
1 बजे हमारा मीटिंग होता है, 1 से 1:30 बजे तक.
अच्छा.
उस मीटिंग को आप ज्वाइन कर लीजिए. वो अगर वो आपको जॉब जमते हैं तो आप यकीनन करिएगा.
हाँ.
मतलब आप इतने दूर आने की जरूरत नहीं है.
ओके सर.
कल मंगलवार है तो कल आप मीटिंग ज्वाइन कर.
हाँ हाँ हाँ.
सर्टिफिकेट वगैरे
सर, ओके सर.
ठीक है राज भाई,
तुम्ही आपल्या
हाँ ठीक है, ओके सर, ओके.
ऐसा बताता हूँ.
सर्टिफिकेट काढत नाही, हे आपल्याला कॉर्पोरेशनला द्यायचं आहे, बरोबर?
Okay sir.
कॉर्पोरेशन
हा. अच्छा, nagpur महानगर निर्मित दिव्यांग अंध कलाकार दिशा
अमितजी लांबट साहेब बोला, थोडं जोरात बोलाल, म्हणजे इथे थोडा रश जास्त आहे सीएम ऑफिसमध्ये. तुम्ही तुमच्या माईक अनम्यूट करा.
कुठे सहभागी करायचं आहे?
त्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा ऑर्केस्ट्रा
अच्छा, आहे आहे, बरोबर.
तुमच्या फोनमध्ये डाव्या साईडला
याच्यामध्ये दोन कलाकार
हो.
रेड कलरचा माईक आहे, त्याला क्लिक करा, अनम्यूट करा.
त्यांना आपल्याला घ्यायचं.
हॅलो.
nagpur महानगरपालिकेच्या याच्यामध्ये मी तेच तर म्हणतोय मी.
हॅलो हॅलो, माझ्यासोबत व्हायचं सर, आता तुमच्या ऑफिसमध्ये भेटून घेतो.
तिकडून
असं आहे का? सध्या हे मुलं याच्यात नाही आहे आता. हा.
नाही, यांना आपण सबमिट करायचं.
तुमच्या माईक अनम्यूट करा अमितजी लांबट साहेब.
तर सबमिट nagpur महानगरपालिका जे आहे ऑर्केस्ट्राचे सुरू त्यांनी केलेलं आहे
एक मिनिट.
हो.
त्यांचा, या दोघांना आपल्याला सबमिट करायचं आहे,
हॅलो.
सबमिट
बोला.
बरोबर आहे. तर आपल्याला शाळेच्या नावाने पत्र द्यायचं आहे का?
शाळेतून पत्र द्यायचं आपण आणि वया तेलगोटे मॅडम कडून पत्र जाऊ गेलो.
हा हा. हो.
ऑफिसमध्ये.
पण तेलकुटे मॅडम समाज कल्याणच्या आहे. हा, NMC वेगळा झाला डिपार्टमेंट.
NMC समाज आता अंधविद्यालय असल्यामुळे ते समाज डिपार्टमेंटच्या अंडर.
अच्छा.
हो ना, ते बरोबर.
एनएमसीचा ऑर्केस्ट्रा असतो, ते पोरीच्या अवेलेबल.
हां सर.
बोला.
तर माझं म्हणणं असं होतं की माझ्या मित्राला मी प्रतापनगरच्या ऑफिसला पाठवलं, मिस्टर निलेश नरड म्हणून आहे आणि दिव्यांग व्यक्ती आहे.
तुम्ही आपल्याला यांना nagpur महानगरपालिकेचे जे आहे त्यांच्या कलाकार बरोबर आहे, यांच्यात यांना आपल्याला समाविष्ट करायचं, बरोबर आहे.
त्याला संजय गांधीचं निराधारचं कार्ड काढायचं होतं आणि अनुदान चालू करायचं.
तर आपल्याला nagpur महानगरपालिकेला लिहावं लागेल ना की तुम्ही यांचं नाव सम्मिलित करून घ्या.
आता मी प्रतापनगरचं जे ऑफिस आहे, कार्यालय आहे सीएम साहेबांचं, त्याच ऑफिसमध्ये आहे.
मग काय करणार, हे nagpur महानगरपालिका शाळेला
तुम्हाला मी दाखवतो वाटलं तर, हे बघा.
ते शाळेत ह्या मुलांना अंधविद्यालयात टाकलं, अंधविद्यालयात गेलं की मग तिथे राहा
हां, तेच आहे. ऑरेंज कलरचं शर्ट घातलेलं तेच व्यक्ती आहे.
हां,
अंधविद्यालय
बरोबर आहे ना?
तुम्हाला अमित प्लांबर सरांनी पाठवलं आहे का?
डिपार्टमेंट अंडर समाज ते पत्र तुम्ही देता ना, शाळेमध्ये आदेश केला की या मुलांना पाठवून द्या.
ते आता ऑनलाईन आहे माझ्यासोबत. हां, तर ते आलेले आहे इथे, मी त्यांना अटेंड करतो. ठीक आहे अमितजी.
नाही म्हणजे जर ऑर्डर आदेश
Okay sir.
चला ठीक आहे, धन्यवाद.
केला अंधविद्यालयात
बाकी काही विषय नाही होता.
Thank you.
की तुम्ही या
नाही,
ओके, ठीक आहे, मी त्यांना
मुलांना
बाकी काही नाही.
अटेंड थोडं आज कसं समर
पाठवा.
आणि सर, एक गोष्ट विचारायची होती आपल्याला, जयंत गुडघे पाटील सर केव्हा येतील?
काय होतं?
जयंत गुडघे सर पाटील केव्हाला उपलब्ध राहतील? राशन कार्डच्या संदर्भात त्यांच्याशी बोलायचं होतं.
पाटील साहेब,
ठीक आहे ना.
मला पुन्हा सांगा काय म्हटलं?
आपण पण त्याचे डॉक्युमेंट पाहिजे ना, काय काय सर्टिफिकेट
जयंत गुडघे पाटील सर केव्हा उपलब्ध राहतील? त्यांना केव्हा भेट होईल त्यांची आपली?
नाही, मला नाही माहीत त्याबद्दल काही. जयंत गुडदे पाटील साहेबांबद्दल मला आयडिया नाही आहे केव्हा उपलब्ध राहील.
नाही नाही,
तर
ते नुसतं
अच्छा अच्छा.
तुम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन भेटून घ्या.
ठीक आहे.
Okay, thank you sir, thank you.
माझं नाव पाठवतो तुम्हाला,
धन्यवाद.
तेलगोडे मॅडम.
तेलवडे नावानं पाठवायचं आपल्याला, तयार करून त्यांना पाठवून द्यायचं. या दिव्यांगांना इथे nagpur याला रेफर करण्यात यावं.
चला धन्यवाद.
डॉक्टर पाठव.
आज ही मीटिंग मी इथे वाइंड अप करतो आहे.
चला ठीक ठीक आहे, ठीक आहे, thank you. ठीक.
ही मीटिंग इथे वाइंड अप करतोय. तुम्ही मीटिंग ऐकल्याबद्दल धन्यवाद.